बारावा प्लेअर इथं पाठवायला सांग की. काय पाहिजे काय पाहिजे?
सामना लवकरात लवकर चालू करायचा आहे प्लीज. आणि स्ट्राईकवर आहेत ते ऋषी
Striker, royal striker, royal striker.
Rishi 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 royal striker Rishi.
आणि गोलंदाजी ट्रॅकवर पॉवर प्लेचं शतक घेऊन येत आहे चंद्रकांत. पहिला चेंडू त्यांचा. ऋषी यांचा लेग साईडच्या दिशेने खूपच चांगला फटका आहे, परंतु बघूया किती धाव प्राप्त होतात या फटक्यावरती. एकच धाव, दुसरी धावेचा प्रयत्न केला, ती देखील कंप्लीट होते. बघूया तिसरी तिसरी धावेचा काय प्रयत्न नाहीये. दोनच धाव आणि संघाचा श्री गणेशा होतोय दोन या धावेने.
अरे मुलांनी बॉल
खूपच चांगला गोल गोलंदाज आहे गुरेघर या संघाचा चंद्रकांत. चंद्रकांतचा पुढचा चेंडू हा देखील मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. बघूया किती धाव प्राप्त होत या चेंडूवरती आणि खूपच चांगला षटकार. आर पार सीमारेषे पार येतोय षटकार आणि संघाचं धाव फलक बसतंय ते आठ या आकड्यावरती. इथे कुठेतरी टप्पा चुकला आणि त्याचा समाचार घेत आहेत ऋषी. चंद्रकांतचा पुढचा चेंडू ऋषीसाठी, हा देखील सोडून दिलाय. बघूया काय वाईट. एक अतिरिक्त धाव, संघाचं धाव फलक पोहोचतंय ते नऊ या आकड्यावरती. इथे कुठेतरी गोलंदाजी चुकीची होते आणि आता काय होते, आता देखील एक डी स्वरूपात तीन चेंडू मध्ये फक्त आता दहा धाव खर्चिक ठरलेत. इथे कुठेतरी टप्पा चेंज केला आणि एक डी स्वरूपात धाव प्राप्त झाले रॉयल रॉयल स्ट्रायकर या संघाला. कॉटन काय गोलंदाजी आहे, बोल्ड. ऋषी यांचा दांडा त्रिफळा काढलेला आहे चंद्रकांत यांनी.
चार्जर कोणा असता एक काम झालं असतं एक नंबर.
इथे कुठेतरी टप्पा चेंज केला आणि त्या टप्प्याचा पुरेपूर समाचार नाही घेतला ऋषी यांनी. खूपच चांगला कमबॅक म्हणावा लागेल चंद्रकांत यांचा. पहिल्या चेंडूवर दोन धाव, परत षटकार, परत एक वाईट आला, परंतु त्याच्यानंतर एक विकेट प्राप्त करून दिली आपल्या संघाला. एक नवीन संघ आणि पहिलीच मॅच आहे सीझन मधली गुरेघर या संघाची.
आणि कोण आहे? Batting batting batting.
हा खूपच चांगला चेंडू म्हणावा लागेल.
बॅट वाला कोण आहे? राकेश.
राकेश नवीन फलंदाज स्ट्राईकवर आहेत ते राकेश. खूप चांगला कमबॅक चंद्रकांत यांचा, कारण की लगातारचे दोन चेंडू खूपच चांगले हाताळले. हा देखील काय होते या चेंडूवरती वाईट स्वरूपात एक धाव आणि संघाचा धाव फलक पोचता येते अकरा या आकड्यावरती. चंद्रकांताचा पुढचा चेंडू हा देखील भीमर्थ होता, परंतु एकच धाव. ते कुठेतरी एका षटकानंतर संघाची धावफलक पोचते येते बारा या आकड्यावरती आणि गोकुळ हा संघ उपस्थित राहिलाय. कुठेतरी हॅलो प्लॅनिंग केली असेल. जरा थोडंसं स्पीडअप घ्यायचं आहे गुरेघर संघ. मॅच अजून दुसरा हाफ अजून पूर्ण बाकी आहे, तर थोडंसं स्पीडअप घ्या, थोडंसं स्पीडअप घ्या गुरेघर संघ, थोडंसं स्पीडअप. आणि स्ट्राईकवर पुन्हा एकदा राकेश दादा आणि बॉलिंग स्ट्राईकवर आहेत ते मारुती. वैयक्तिक असं पहिलं आणि संघासाठी दुसरं षटक घेऊन येत आहे मारुती. हा देखील मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, परंतु इथे थोडीशी कुठेतरी क्षेत्ररक्षकाकडून होते चुकी. हा देखील इथे देखील बॅकअप होता, परंतु त्याच्याकडून देखील होते चुकी आणि एकच दोन धाव घेण्यात यशस्वी ठरतायत ते रॉयल स्ट्रायकर या संघाचे फलंदाज. आणि संघाचा धावफलक पोहोचतोय ते चौदा या आकड्यावरती. मारुती यांचा पुढचा चेंडू राकेशसाठी. हा देखील वाईट स्वरूपात एक धाव देऊन जातो. इथे कुठेतरी टप्पा चुकतोय आणि त्याचा पुरेपूर समाचार घेत आहेत रॉयल स्ट्रायकर या संघाचे फलंदाज. हा देखील मारुती यांचा पुढचा चेंडू, हा देखील एक अतिरिक्त धाव वाईटच्या स्वरूपामध्ये संघाचं धाव फलक पोचतोय ते सोळा या आकड्यावरती. इथे कुठेतरी टप्पा चुकतोय मारुती यांचा. हा देखील खोदून काढलाय, बघूया काय होतंय. इथे एस टी रक्षक करतोय चुकी, कॅच सोडतोय आणि त्याचा पुरेपूर समाचार चौकार येतोय. हार पार.
आणि इथे संघाचं धाव पोचता येते वीस या आकड्यावरती. मारुती यांचा पुढचा चेंडू, हा देखील मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, परंतु बघूया इथे झेल होती की काय. इथे देखील थोडेसे फंबल होत आहेत आणि इथे दोन धाव कंप्लीट, तिसरे धाव देखील डीच्या स्वरूपात प्राप्त. तीन धाव पंचाचा पंचांचा इशारा होते दोन प्लस वन डीच्या स्वरूपात अशा तीन धाव आणि संघाचा धाव फलक पोचता येते तेवीस या आकड्यावरती. मारुती यांचा पुढचा चेंडू, हा देखील एज लागून डीच्या स्वरूपात एक डीच्या स्वरूपात धाव फलक पोचता येते चोवीस या आकड्यावरती. मारुती यांचा पुढचा चेंडू राकेशसाठी, हा देखील लेग साईडच्या दिशेने मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. बघूया इथे रनिंग कॅच होते की नाही. इथे सुटते झेल आणि या झेलमध्ये दोन धाव कंप्लीट केले. तिसऱ्या धावाचा प्रयत्न करतायत की आणि तिसरी धाव देखील कंप्लीट होते. रनिंग कॅच होते घेण्याचा प्रयत्न होता विजय यांचा, परंतु इथे झेल काही कंप्लीट झाले नाही आणि तीन धावचा समाचार रॉयल स्ट्रायकर या संघाचा धाव फलक पोचतोय सत्तावीस आकड्यावरती. मारुती यांचा पुढचा चेंडू असेल अनिलसाठी, खूपच चांगला, परंतु इथे अपील होते आणि विकेट प्राप्त झाले शेवटच्या चेंडूमध्ये. मारुती यांनी आपल्या संघासाठी विकेट प्राप्त करून दिले अनिलच्या माध्यमातून. नवीन बॅटर येत आहेत ते
सोन्या सोन्या ना सत्तावीस. रोशन
रोशन, नवीन बॅटर येत आहेत ते अनिल यांची जागा घेत आहेत रोशन.
कमान आहे ना
अण्णा कमाने शिवसेना शाखा प्रमुख यायचा आहे मंचावर, आपला आपला मान सन्मान होईल.
अशोक कमाने, अशोक कावडे, अशोक कावडे सर,
आणि
कावडे काळुगडे
अशोक कावडे, कावडे.
अशोक कावडे साहेब यांनी यायचा, आपला मान सन्मान होईल, मंचावर यायचा, आपला मान सन्मान स्वीकारायचा. आणि इकडे जाऊ मॅचच्या दिशेने.
किती झालं? काय घेतला मग? दोन.
पहिल्या चेंडूवर येत आहेत दोन धाव.
चंद्रकांत पवार.
बॉलर चंद्रकांत खूपच कृष्ण डी डीच्या स्वरूपात एक धाव आणि संघाचा धाव फलक बसतो इथे तीस या आकड्यावरती. स्ट्राईकवर आहेत ते राकेश. हा देखील इथे इनसाइड एज डीच्या स्वरूपात हा धाव संघाचा धाव फलक बसतो इथे एकतीस या आकड्यावरती. खूपच चांगली गोलंदाजी म्हणावी लागेल कृष्णा यांच्याकडून. कृष्णा यांचा पुढचा चेंडू हा देखील खूपच चांगला शॉट म्हणावा लागेल, परंतु बघूया इथे काय होते. इथे चुकी होते क्षेत्ररक्षकाकडून आणि
किती रन घेतले? दोन.
दोन धाव आणि संघाचा धाव फलक पोचतो इथे ब तेहतीस या आकड्यावरती.
किती
आणि स्ट्राईकवर आहेत ते परत एकदा राकेश. खूपच चांगली खेळी करतायत राकेश. हा देखील शॉर्ट बॉल टाकण्याचा प्रयत्न होता. बघूया काय करतायत इथे. खूपच चांगली झेल म्हणावी लागेल एक एस टी रक्षकाकडून. खूपच चांगली गोलंदाजी आहे कृष्णा यांच्याकडून.
किती बॉल झाले? चार झाले.
जरा स्पीडअप घ्यायचा आहे.
चेंडू किती झाले?
चार. इथे कुठेतरी मोठे फटके खेळावे लागतील.
कोण बॅटर कोण आहे? चेतन. चेतन आहे ना?
चेतन हा देखील खोलवर टप्प्याचा यॉर्कर पद्धतीचा चेंडू होता आणि इथे एक धाव चोरटी घेतले, दुसऱ्या धावेला थांबवले आणि इथे होते या तिसऱ्या षटकाचा षटकाची समाप्ती आणि संघाचा धाव फलक पोचतो इथे
किती? आमचे आमचे
चौतीस पस्तीस धावांचं टार्गेट असेल रॉयल गुरेघर या संघासाठी. अठरा चेंडूमध्ये पस्तीस धावाचं बनवावे लागतील.
आणि पुढील मॅचचा टॉस होईल मानाई स्पोर्ट आमरग वर्सेस श्री विठलाई देवी स्पोर्ट हुंब उंबरणे यांनी टॉससाठी यायचा आहे. टॉस का बॉस या मंचावर.
कोणा जास्ती कोणा जास्ती होणार? अरे
अण्णा कमानी साहेब यांच्या हस्ते टॉस होईल, त्यांनी जायचं आहे.
अरे कुठं आहे ती?
थोडंसं स्पीडअप घ्यायचं आहे, अजून आपला दुसरा हाफ बाकी आहे, तर खूप सारे मॅचेस खेळवायचे आहे, थोडं स्पीडअप घ्या. सलामीचे फलंदाज पाठवा पाठवायचे आहेत गुरेघर संघ. मानाई देवी स्पोर्ट आमरग याच्या कर्णधारांनी टॉससाठी जायचं आहे. आमरग संघ आणि उंबरणे संघ दोन्ही कर्णधार यायचं आहे टॉससाठी, नाहीतर तीन रनाची पेनल्टी लावली जाईल, तर लक्ष असू द्या. लवकरात लवकर क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं आहे. रॉयल स्ट्रायकर स्ट्रायकर
अरे देवा,
उंबरणे संघ लवकरात लवकर कर्णधार पाठवायचे आहेत. मान्यवर
उंबारणे उंबारणे कुठे आहेत? हा आलं ते.
सॉरी समस्या असेल उंबरणे संघ. आणि
सागर ये ना यार, थोडं थोडं मदत कर. कसा चुकतोय
आणि ते टॉस होते. कॅमेरामॅन फोकस करो, थोडं स्पीडअप करायचं आहे. अंपायर पंच जरा थोडं स्पीडअप करा.
टॉस कोणाच्या बाजूने? हॅलो, मानाई स्पोर्ट्स आमरग टॉस जिंकून फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आहे.
आणि सलामीचे फलंदाज तुकाराम आणि विलास
आणि पोलीसवाले
आणि आपले मुंबई पोलीस कार्यरत असणारे विलास सावंत नॉन स्ट्रायकवर आहेत आणि स्ट्रायकवर आहेत ते तुकाराम आणि गोलंदाजी ट्रॅकवर आहेत ते पॉवर प्लेचं षटक घेण्यात येते आदित्य.
थोडंसं स्पीडअप आणि स्ट्राईकवर बघूया तुकाराम आपल्या संघासाठी अठरा चेंडूमध्ये पस्तीस धावा बनवायच्या आहेत. आदित्य यांचा पहिला चेंडू तुकारामसाठी. हो, इथे कुठेतरी टप्पा चुकतोय आणि वाईट च्या स्वरूपात संघाचा श्री गणेश होतोय एक या धावेने. पहिला चेंडू आदित्य यांचा पहिला चेंडू असेल. हा देखील कुठेतरी डीच्या स्वरूपात एक धाव आणि संघाचा धाव फलक पोचतोय दोन या आकड्यावरती. पहिला चेंडू कुठेतरी टप्पा चुकला वाईटच्या स्वरूपात, परंतु दुसरा देखील शॉर्ट टाक शॉर्ट बॉल टाकण्याचा प्रयत्न, परंतु इथे डीच्या स्वरूपात धाव प्राप्त होऊन संघाचा धाव फलक पोचतोय ते दोन या आकड्यावरती. संघ हा देखील खूपच चांगला चेंडू आदित्य यांचा.
भन्नाट वेगाने गोलंदाजी.
आदित्य यांचा पुढचा चेंडू असेल तुकारामसाठी. हा देखील खोलवर खोदून काढलेला चेंडू असेल. बघूया एक धाव कंप्लीट, दुसऱ्या धावेचा प्रयत्न करतायत की काय आणि दुसरी धाव देखील कंप्लीट त्याच वेगाने करतायत आणि खूपच चांगलं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल ऑफ साईडच्या दिशेने. फक्त दोनच धाव दिले आणि खूपच चांगलं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. आदित्य यांचा पुढचा चेंडू हा देखील स्टेप आउट करून मारण्याचा प्रयत्न. बघूया इथे झेल होती की काय. हो, इथे प्रयत्न चांगला राहिला परंतु झेल सुटते आणि त्या झेलच्या दोन धाव कंप्लीट होत आहेत आणि संघाचं धाव फलक पोहोचतोय सहा या आकड्यावरती. कुठे चांगली गोलंदाजी म्हणावी लागेल इथे आदित्य यांची.
मोठ्या फटक्यापासून ते वंचित ठेवत आहेत. सुंदर असा चेंडू, सुंदर असा चेंडू अंगाचा वेध घेत डिक्लेअर स्वरूपात एक धाव पूर्ण.
आणि परत एकदा स्ट्राईकवर असतील विलास सावंत. मुंबई पोलीसमध्ये कार्यरत असणारे आपले विलास सावंत. बघूया त्यांच्यासाठी ह्या सीझन मधला पहिला चेंडू असेल आदित्य यांचा. हा आणि पहिल्या चेंडूवरती बोल्ड होत आहेत विलास सावंत.
खूपच भन्नाट अशी गोलंदाजी.
हॅलो, तर एक ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या सात रन, एक गडी बाद.
खूपच चांगली गोलंदाजी म्हणावी लागेल आदित्य यांच्याकडून आणि थोडंसं स्पीडअप घ्यायचं आहे रॉयल स्ट्रायकर संघ. अजून अजून एक आपला हात खेळवायचा आहे तर थोडंसं स्पीडअप असू द्या आणि स्ट्राईकवर असतील ते तुकाराम.
तुकाराम यांना मोठे फटके खेळण्याची जरूरत आहे.
चेतन यांचा पहिला चेंडू असेल लेग साईडच्या दिशेने मोठा फटका मोठा फटका खेळायचा प्रयत्न, परंतु तेवढाच
ओ, कॅच झालेला आहे. सुंदर फटका होता, परंतु कॅच झेलबाद झाले ते.
ऋषी यांनी खूपच चांगली झेल घेतली होती आणि तुकाराम परत परतावं लागेल त्यांना आणि त्यांची जागा घेत आहेत विजय. नवीन बॅटर येत आहेत
विजयी खूप चांगली विजयी खूप चांगली फलंदाजी करू शकतात. आम्ही त्यांचे बॅटिंग बघितली आहे.
आणि खूपच चांगली गोलंदाजी म्हणावी लागेल. पहिल्या चे
पहिला चेंडू होता ना?
पहिल्या चेंडूवर आपल्या संघासाठी विकेट प्राप्त करून देत आहेत चेतन.
विजय विजय.
चेतन यांचा दुसरा चेंडू डीच्या स्वरूपात आणि संघाचा धाव फरक बसतो होते आठ या आकड्यावरती. इथे कुठेतरी मोठे फटके खेळावे लागतील तेव्हा कुठेतरी या टार्गेट आपण विंगच्या दिशेने जाऊ शकतो. चेतन यांचा पुढचा चेंडू असेल विजयसाठी. हा देखील पाठी सरकून खेळण्याचा प्रयत्न होता, परंतु निर्धाव असा चेंडू जातो आणि आतापर्यंत चेंडू झाले ते तीन आणि संघाचा धावफलक पोहोचतो इथे आठ या आकड्यावरती.
हॅलो हॅलो, चला प्लीज, चला प्लीज नेक्स्ट मॅचचा टॉस केला झाला. अमरक संघ टॉस झाला, ओके ठीक आहे.
इथे कुठेतरी चांगला फटका खेळण्याचा प्रयत्न होता, परंतु इथे एज लागून डीच्या स्वरूपात जातो आणि संघाचा धावफलक एक या धावेने नऊ या आकड्यावरती पोहोचतो.
विजय एकदा परत एकदा सज्ज होताना कुठेतरी मोठे फटके खेळण्याचा प्रयत्न असेल विजय यांचा. चैतन्याचा खूपच चांगला बॉल म्हटलं म्हणावे लागेल, कारण की स्टेप आउट करून खेळण्याचा प्रयत्न होता विजय यांचा, परंतु असा मोठा समाचार घेता नाही आला विजय यांना आणि फक्त दोन धाव घेत आहेत. संघाचा धावफलक पोचतोय ते अकरा या आकड्यावरती.
बम्स
एक बाउन्स देखील असेल,
वन बम्स
वन बाउन्स असेल,
एक
एक चेंडू असेल, एक ओव्हरची समाप्ती होते आणि संघाचा धाव फलक पोचतोय ते दहा धावा. थोडंसं स्पीडअप घ्यायचं. रॉयल स्ट्रायकर आपला तिसरा गोलंदाज लवकरात लवकर आणायचा आहे आणि आपली गोलंदाजी संपवायची. आणि नवीन गोलंदाज वैयक्तिक असं पहिलं आणि संघासाठी तिसरं शतक घेऊन येत ते पिंट्या बाबा आणि स्ट्राईकवर असतील ते. हा खूपच चांगला शॉट म्हणावा लागेल लेग साईडच्या दिशेने आर पार सीमारेषे पार येतो या षटकार. इथे कुठेतरी ह्या बॅटरला स्ट्राईकवर आणणं गरजेचं होतं, परंतु मग दोन षटकानंतर आत्ताशी स्ट्राईक येते की काय यांच्यावरती.
सोळा.
आणि एका चेंडूनंतर संघाचा धाव फलक असते सोळा या आकड्यावरती. हा देखील सोडून दिला वाईटच्या स्वरूपात. संघाचा धाव फलक पोचतो एक या आकड्याने. संघाचा धाव फलक पोचतोय ते सतरा या आकड्यावरती. हा देखील मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता, परंतु निर्धाव असा चेंडू जातो. पुढचा चेंडू असेल तुकारामसाठी. हा देखील वाईटच्या स्वरूपात एक धाव आणि संघाचा धाव फलक पोचतोय ते अठरा या आकड्यावरती.
आणि हा देखील लेग साईडच्या दिशेने टोलवला आहे. ग्राउंड शॉट जातोय आणि इथे रनआउट होतोय. तुकाराम
तुकारामच आहे ना?
तुकाराम खूपच चांगली खेळी खेळली त्याने, परंतु संदेश परंतु ते परत पहिल्यांचा रस्ता दाखवला आहे रॉयल स्ट्रायकर यांनी. आणि नवीन बॅटर
कोण?
कृष्णा स्ट्राईकवर होतो विजय. हा देखील स्टेप आउट करून खेळण्याचा प्रयत्न होता, परंतु एकच धाव आणि संघाचं धावफलक एक या धावाने पुढे भरतोय वीस या आकड्यावरती.
किती चेंडू झाले? चार, पाच, तीन, किती? तीनच ना?
हा देखील मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता, परंतु इथे आहे क्षेत्ररक्षक, परंतु काही एफर्ट दाखवले नाही. त्यांना माहीत आहे सामना आपण विन होऊ शकतो. आणि शेवटचा चेंडू असेल.